नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. मीरा भाईंदरमध्ये लाखो रुपये खर्च करून खाजगी ठेकेदारामार्फत क्लस्टर योजनेसाठी घरांचे सर्वेक्षण चालू आहे. महापालिका प्रभाग चौदामध्ये काही झोपडपट्ट्यामध्ये क्लस्टर योजनेबाबत संभ्रम आहे, कारण ह्या अगोदर येथील विभागात बी एस पी योजना राबविण्यात आली होती, परंतु गेली कित्येक वर्ष ती पूर्ण झाली नाही. कित्येकांना अजूनही घरे मिळाली नाही. कित्येक कुटुंब आजही ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहत आहे. त्यामुळे क्लस्टर योजनेबाबत नागरिकांच्या शंका व समस्या दूर करण्याची मागणी होत आहे. त्याबाबत भाजप माजी नगरसेवक अनिल भोसले तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख प्रशांत सावंत यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
की दोन हजार सातपासून बी एस यू पी योजना आमच्या वॉर्डात चालू आहे आणि त्या बी एस यू पीमध्ये केंद्र शासन, राज्य शासन आणि मिराभाईंदर महापालिका आणि जनता चौघांची हिस्सेदारीमध्ये योजना चालू होती. त्या योजनेमध्ये वेळेवर प्रशासनाने काम न केल्यामुळे आज पंधरा वर्ष झाली. केंद्र शासनाने पैसे द्यायचे बंद केले, राज्य शासनाने पैसे दिले नाहीत. आता उर्वरित काम ते पण आम्ही महापालिकेमध्ये ठराव करून अनेक मोर्चे, अनेक आंदोलन काढून तो कर्जाच्या स्वरूपामध्ये एम एम आर डीकडून कर्ज मिळालं आणि त्या कर्जामधून उर्वरित काम चालू आहे. अनेक लोक त्यामध्ये बेघर झालेत. जे रहिवासी आहेत त्यांना घर मिळेल की नाही, त्यांचं बनेल की नाही बनेल, तो एक अडचणीचा भाग आहे. जे बसलेत आता ते त्यांना अनेक दिवसापासून शिफ्टिंगमध्ये दोन वर्षासाठी म्हणून आपण पाठवलं होतं, त्यांचे हाल झाले. एम एम आर डीच्या बिल्डिंगमध्ये गेले, तिथे त्यांचे हाल चालू आहेत. आता एक योजना पूर्ण न झाल्या झाल्यामुळे जनतेमध्ये म्हणजे सरकारी योजना आपल्या परिसरात येते हे वेळेवर होत नाही म्हणून मोठा आक्रोश आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं की नागरिकांना आणि इथले माजी लोकप्रतिनिधी यांना विश्वासात घेऊन ही योजना काय समजून सांगायला पाहिजे होती. आणि समजून अगर योजना जनहितामध्ये असेल, जनतेचं भलं होत असेल, आपण सरकारमध्ये एकत्रित काम करतोय तर श्रेयचा विषयच येत नाही. अगर समजा व्यवस्थित जर समजून सांगितलं असतं तर योग्य योजना असेल, चांगली योजना असेल तर ते राबवायला आमचाही विरोध नव्हता. पण यांनी पत्रक स्वतःचे, बॅनर स्वतःचे, त्यामध्ये देवेंद्रजीचाही फोटो नाही, त्यामध्ये प्रधानमंत्री मोदीजींचाही फोटो नाही, फक्त शिंदे साहेबांचा आणि आपला फोटो. कारण आपण हे विसरलात की आपण युतीमध्ये आमदार निवडून आलात, आता आपण युतीमध्ये मुख्यमंत्री आहोत, आपण केंद्रामध्ये आपली सत्ता आहे. या गोष्टीची यांनी विसर पडल्यामुळे आणि या ठिकाणी क्लस्टरची योजना आम्हालाही माहिती नसल्यामुळे, पूर्ण योजना कशी काय ह्या सगळ्या माहिती नसल्यामुळे त्या गोष्टीला जनतेचा अनेक जनतेने आम्हाला फोन केले, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्यांना प्रश्न विचारला. आपल्याकडे जेवढा परिसर आहे, मांडवीपाडा असेल, जयनगर असेल, डचपाडा असेल, मासाचा पाडा असेल, मीनाक्षीनगर असेल किंवा काजूपाडा असेल, मीरा गावठण हा जो परिसर आहे ना, हा परिसर काही सरकारी आहे आणि सेव्हन्टी फाय पर्सेंट आदिवासी लोकांचा जागा आहे, त्यामध्ये काही थोडीफार मालकी जागा आहेत, त्यांच्या अनेक ठिकाणी कोर्टात लिटिगेशन चालू आहे. जागा हँडओव्हर न करता, महाराष्ट्र शासनाने जागा एक्वायर न करता आपण योजनेचा सर्वे करतोय, फॉर्म भरतोय. फिफ्टी वन पर्सेंट या सर्वेमध्ये फिफ्टी वन पर्सेंट लोकांची यांना संमती हवी, ते संमती घेण्याचे प्रयत्न हे लोक करतायत. मग ते योजना हो की न हो, प्रायव्हेट एक याला याला या लोकांनी ठराव करून एक एजन्सी नियुक्त केली आणि त्या एजन्सीमध्ये सर्वे चालू केले, पेपर जमा करायला चालू केले. अरे ते जागाच आणखीन इक्वायर केली नाही, ते जागा इक्वायर झाली नाही, राज्य शासनाचं आणखी त्यामध्ये धोरण ठरलं नाही की जे ज्यांचे जमीन मालक आहेत, जे ज्यांचे सातबारे आहेत आणि हे झोपडे ॲग्रीमेंटवरती करारनामे झालेले त्यांचे, यांचे सातबारा कोणाचे ट्रान्सफर नाही, जागा कोणी कोणाच्या रजिस्टर करून विकत घेतलेल्या नाहीत. अशा अनेक अडचणी या जागेमध्ये आहेत आणि ह्यांचं ह्या जागेचं समाधान करणं, हे जागा इक्वायर करून घेणे हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं गरजेचं आहे. हे करून न घेता सर्वे करून हे करून जो पैसा शासनाचा पैसा आहे, जनतेचा टॅक्सचा पैसा आहे, आपण आता जी एजन्सी नेमली त्याला जो आपण पैसा वेस्ट करतोय, कशासाठी करतोय? प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये अर्ध्याच्या वरून सर्वे झालेले आहेत. आमचं एवढं म्हणणं आहे म्हणजे अबाव सिक्स्टी पर्सेंट प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सर्वे झालेले आहेत आणि प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये केंद्राचे पैसे मिळतील, राज्याचेही पैसे मिळतील, महापालिकेचा दोन काय टक्केवारी भाग मिळेल आणि जनतेचा काय असा हिस्सेदारी शासनाची योजना असेल तर कमी कमी झोपडपट्टीचे लोक जर योजना वेळेवर पूर्ण झाली तर शासनाला जाऊन पकडू शकते, त्यांना भांडू शकते, त्यांना आंदोलन करू शकते, मागण्या मागू शकते. प्रायव्हेट सेक्टरमध्ये क्लस्टरमध्ये हे म्हणजे बिल्डर वगैरे जे आहे लोक कोणी जर आणत असतील आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये व्यवसायीकरण जर होत असेल, त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होण्याची जर शक्यता असेल तर अशा योजना आमच्या परिसरामध्ये राबवू नये ही आमची मागणी आहे. आणि ही योजना लोकांना न समजवता, लोकांना अंधारात ठेवता जबरदस्ती कुणी राबवण्याचे प्रयत्न करत असतील तर काशीमिराचा इतिहास राहिलेला आहे. काशीमिरा तो ज्या वेळेला अन्याय झाला हजारो लोक रस्त्यावर उतरतात. मिराभाईंदर महापालिका आयुक्त समोर येत नाहीत, या योजनेविषयी सांगत नाहीत, तर महापालिकेवरती आम्ही पायी मोर्चा, परत धडक दहा हजार लोकांचा मोर्चा, पंधरा हजार लोकांचा मोर्चा काढल्याशिवाय भारतीय जनता पार्टी शांत बसणार नाही. आणि क्लस्टर प्रायव्हेट सेक्टरमध्ये भ्रष्टाचारासाठी अगर कोणी मोनोपॉली करून जर दाबण्याचे प्रयत्न करत असेल, भारतीय जनता पार्टी कतई खपून घेणार नाही.
क्लस्टर योजना या प्रभाग चौदा हायवे विभागामध्ये आलेली आहे आणि त्याचे बॅनर लागलेले आहे. लोकांमध्ये चर्चा अशी आहे की हा प्रायव्हेट भाग तर नाही आहे ना, कारण सत्ताधारी पक्ष आपली पोळी भरण्यासाठी काही करतील. विभागात असणारे जे बॅनरबाजी आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शासनाचा किंवा महाराष्ट्र शासनाचा कोण जो शासन असेल तो कुठल्या पद्धतीने काम करतोय, कुठल्या प्रकारचे ते जे म्हणजे नियमावली काय आहे, कुठल्या पद्धतीने क्लस्टर योजना पूर्ण पूर्णत्वात जाणार आहे, याचा कुठल्या प्रकारचा आधिपत्य कुठला बॅनर नाही आहे. प्लस ज्या क्लस्टर योजनेसाठी क्लस्टर योजना राबवण्यासाठी जे सर्वे करण्यासाठी लोक येतात, जे सर्वे करण्यासाठी लोक येत आहेत त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा I D card नाही आहे, महानगरपालिकेचं नाही आहे, कुठल्या प्रायव्हेट पक्षाचं नाही आहे, प्रायव्हेट कुठल्या सत्ताधाऱ्याचं नाही आहे. काही क-, फक्त प्रायव्हेट माणसाचं नाव सांगून जर सर्वे करतायत त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि विभागात होणारे जो विभागात होणारा जो क्लस्टर योजनेचा आम्हाला आनंद आहे की जर झोपडपट्टी लोकांना, जे गोरगरीब जनता आज पत्र्याच्या रूममध्ये राहते आणि त्यांना आलिशान आपलं त्याच्या स्वप्नातलं घर मिळत असेल तर त्याचं स्वागत आहे. पण चुकीच्या पद्धतीने कार्यपद्धती करून फक्त राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्ष आपली पोळी भरत असेल तर त्याला विरोध आहे. कारण नागरिकांना, जागा मालकांना, आदिवासी लोकांना एकत्र घेऊन त्यांना सांगून, त्यांना समजावून, नियमावली सांगून जे जे ब-, पत्रव्यवहार लागणार आहेत, जे कागदपत्र लागणार आहेत त्याची पूर्तता कशी व्हावी, हे सगळे प्रश्न त्यांनी आयुक्त साहेबांनी बसून, महानगरपालिकेचे अधिकारी पदाधिकारी येऊन बसून स-, सर्वसामान्यांना सांगून जोपर्यंत हा भाग पडत नाही तोपर्यंत आपण ह्या गोष्टीला विरोध करणार.